आजकाल जे खूप प्रमाण वाढलेलं आहे ते म्हणजे इंडोमेट्रिओसिस. आता इंडोमेट्रिओसिस काय असतं? इंडोमेट्रिओसिस हा एक आजार आहे ज्याच्यामध्ये गर्भाशयाचं अस्तर जे आहे, जे दर महिन्याला प्रिपेअर होतं, दर महिन्याला प्रेग्नन्सी राहिली नाही तर शेड होतं. आता हे अस्तर म्हणजे जमीन आहे आपली, तर ती जमीन जर तिथे गर्भधारणा झाली नाही तर ते शेड होतं, पुढच्या महिन्याला परत नव्याने तयार व्हायला लागतं. पण जर हे अस्तर अस्तराच्या काही पेशी, म्हणजे आता एरवी हे अस्तर शेड होताना गर्भाशयाच्या तोंडातून योनिमार्गातून पाळीच्या स्वरूपात बाहेर पडतं, पण यातल्या काही पेशी गर्भवाहक नलिकेतून पोटात जाऊन पडतात, तिथे मूळ धरतात, वाढायला लागतात, त्याचे शीट्स तयार होतात, हॉर्मोनच्या इन्फ्लुएन्स खाली ते वाढतात. जसे हॉर्मोन गर्भाशयाच्या अस्तरात जातात तसे पोटात पण पोचतात. प्रत्येक रक्ताच्या प्रत्येक थेंबात हॉर्मोन्स असतात. आणि मग जसं गर्भाशयाचं अस्तर दर महिन्याला ब्लीड होतं तसे हे शीट्स आतमध्ये पेल्व्हिसमध्ये ब्लीड व्हायला लागतात आणि तिथे रक्त साठायला लागतं. तिथे त्या रक्ताच्यामुळे इरिटेशन सुरू होतं, सूज येते, चिकटाचिकटी सुरू होते आणि ह्या प्रकाराला आम्ही इंडोमेट्रिओसिस म्हणतो. गर्भाशयाच्या अस्तराला इंडोमेट्रियम म्हणतात. ते गर्भाशयाचं अस्तर गर्भाशय सोडून इतर कुठे वाढायला लागले की त्याला इंडोमेट्रिओसिस म्हणतात.